येवला प्रतिनिधी. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या दणक्याने येवला प्रशासन जागे. येवल्यात अतिक्रमण विरोधी कारवाईला सुरुवात. अहिल्यानगर मनमाड व संभाजीनगर नाशिक महामार्गावरील वाहतुकीला अडथळा ठरणारे अतिक्रमण येवला सार्वजनिक बांधकाम विभागाकडून काढायला सुरुवात झाली आहे. येवला विंचुरफुली हे अपघाताच्या ठिकाण बनले असून गेल्या काही दिवसात अनेक अपघात झाले, त्यामध्ये अनेकांचे जीव गेले. या संदर्भात अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती यांनी नगरपालिका व बांधकाम विभागाला निवेदन दिले होते व अतिक्रमण न हटवल्यास संघटनेच्या वतीने सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा देखील देण्यात आला होता. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग व स्थानिक प्रशासनाने गंभीर दखल घेऊन तात्काळ कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. या निमित्ताने येवले शहराचा श्वास मोकळा होण्यास मदत होणार आहे. राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर, प्रदेश अध्यक्ष सुनील जाधव, येवला तालुकाध्यक्ष दीपक खोडके, तालुकाध्यक्ष बाजीराव देवढे, तालुका कार्याध्यक्ष कृष्णा शिंदे, निर्मला बुल्ले, हितेश दाभाडे, बाबासाहेब बोंबले, शहर प्रमुख भगवान जाधव, दत्तू शिंदे, अर्जुन देवरे यांच्यासह समितीच्या कार्यकर्त्यांचे सर्व स्तरावरून आभार व्यक्त होत आहे.